Hello guys, my new vlog. Please to channel my Sakarpara Sakar subscribe.
धरून काम काढलेलं आहे व्यक्ती.
फुल पाऊस आणि मोठ्या पकडाची गालन झालेली आहे आमची. मार भिजत भिजत.
D J.
चिमटा चिमटा दे, चिमटा दे, चिमटा दे.
ना ना, हातानेच पाहिजे, हातानेच पाहिजे.
चिमटा आलं ना काम झालं.
दाखव कसा कसा भाऊ शकता. चिमटे चिमटे चिमटे, भीतीच नाही, भीतीच नाही.
हो, चिमटे गावठी, चिमटे गावठी चिमटे. ए मोठी बॉय.
ए, ए, नोटी. चला.
साईड.
आणि हे स्वतः कुशल ब्लॉग आणि पाहू शकता डीजे साऊंड. आणि आपण पाहू शकता मुट्यांना चाललो आहोत. काहीच मुठे भेटतील का?
D J. Jack, Jack, Jack.
गाई पाऊस आलेला आहे आणि आता सुटणार, सुटलेला आहे पोरा. बघा घालून काढणार विवेक.
काही तुम्ही पाहू शकता मोठ्या काढला बिलातून.
कार फुल पाऊस आणि मुठ्या पकडाची गालन झालेली आहे. फार भिजत भिजत. आणि साईज थोडी छोटी आहे तरी चालेल.
पलटी मारून घेतो. अरे पलटी मारतोय इकडे, गालन करतात. टार्गेट आहे दोनशेचा. आणि मोबाईल फुल भिजलेला आहे. गाय यापर्यंत जाईनच केले. मग काय करताय?
रानटी पोर आहे, फार बिलात ना काढणार आता. बघू शकता हाच तो चेहरा आणि काढलेला आहे. बॅटरीची मान मोडली मी, बघू शकता तुम्ही. हे बघ, मनाची इच्छा नाही घरी जायची. परत जोरात फटकारा आलेला आहे.
नाश फार नंगे सगळं टाकतो त्याला आता.
पब्लिक वाढलेली आहे. आता अख्खी भरणार बाया पण.
ते तिघ आहेत आव्या मन्या यश यो वेक लास्टचा मोठ्या आणि काम काढलेलं आहे वेग. चलो घर पे.
जोर से बोलते सबको अड्डा बजाते. घरी जाऊन रेनकोट घालणार भाई.
रेनकोट घातला नंतर तुला त्याला एवढा का बॅटरी घेऊ नको, परत छत्री घेतली. हे बघ, इथनं इथनं गेला इथनंच वरती गेला कसला बाबा.
आणि इथना स्टॉप गेलेला आहे मोठा. हा बाद्याला पोरा एकदा गावात गेलो त्याची गालन बघा धावाची. तिकड घाल आता गावात परत बोलते काय कुठं आलाय. पुढे जाऊ दे आम्हाला.
काहीच बघू दे रस्ता खाली का नाही तर गावाला लगे वाट वाट जा धावत सूट. एक तर तुम्हाला कसं वाटतं तुमचा बोट धरलेला आहे?
पाहू शकता तुम्ही, आता लाल किल्ला आहे.
आविष्कार पण ऐकत नाही.
शकता गावठी चिमटा.
तुम्हाला आतुरता होती त्या गोष्टीची, आतुरता होती ती नाही ना. दुसरी बातमी दोनशे का बोर्ड दाखव.
पंचिंग पंचिंग केली
पंचिंग
नाही बा चावला माझ्या बाबा हिंमतच नाही बा असं असं लास्टच चावला तो पण.
चालू झालेलं आहे.
याची बघून मला भीती वाटायला लागली आता. दोन दोन टाकले, मस्त आहे का नक्की? मस्त.
लय आवडलेला आहे चिमटा.
चिमटा
मोठ्यांचा पर कारखानाच खोलला तुम्ही.
हे चाललो घरी आता, बस झाला.
आणि लाईक करा, शेअर करा,
लाईक करा आणि शेअर करा आणि अनसबस्क्राईब करा आणि बोलता नाही अनसबस्क्राईब पण करायला परत.
आणि लाचा बोलता नाही तुला बोल. हा, शिकला बोलायला.
उद्या परत का?
उद्या परत.